जय शिवराय मित्रांनो, तर आपण बघतात की गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांना पेमेंट ऑप्शन तसेच सेल्फ सर्वेचे जे ऑप्शन आहे तर ते solar pump योजनेमध्ये आलेले आहे. तर यामध्ये आता व्हेंडर सिलेक्शनच्या वेळी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की कुठले जी कंपनी आहे तर ती चांगली आहे, याचा रिझल्ट कसा आहे. तर मित्रांनो, मी आपल्याला काही कंपनी ज्या आहे तर त्या ठराविक कंपनीविषयी जी माहिती आहे तर ती सांगतो, कारण बऱ्याच साऱ्या ज्या कंपन्या आहेत तर ते नव्या असल्यामुळे आपल्याला याची कुठलीही कल्पना नाही की यांचं मटेरियल कसं आहे किंवा यांचा रिझल्ट जो आहे तर तो कसा आहे, कारण कुठल्याही शेतकऱ्याने आधी जे आहे तर त्या कंपन्या सिलेक्ट केलेल्या नसल्यामुळे आपल्याला त्याची जी माहिती आहे तर ते अद्याप भेटलेली नाही. त्यामुळे ज्या कंपन्या माहितीतल्या आहे आणि टॉपमधल्या आहे तर त्या काही कंपन्या ज्या आहेत तर त्या आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारची जी नवनवीन जी माहिती आहे गरजेची तर ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत आपल्या सबस्क्रायबरपर्यंत जे आहे तर ते पोहोचत असतो. तर चला सर्वात प्रथम जी कंपनी आहे टॉपची सोलार पंपमध्ये तर ती कंपनी बघूयात. तर ती आहे टाटा कंपनी. तर टाटा कंपनीचे जे सोलार आहे तर हे एकदम टॉप कंपनीचे आहे, म्हणजे एकदम बेस्ट क्वालिटीचे आहे. तर यामध्ये आपल्याला जे कंपोनंट भेटत असतात तर ते बघू शकता, आपल्यासमोर स्क्रीनवर दाखवलेले आहे मी. सोलार पंपची जे प्लेट्स वगैरे आहे तर त्या भेटतात. त्यानंतर यामध्ये जे आहे तर तो कंट्रोलर आहे, तीन एच पीचा जो solar pump आहे तर त्याच्याविषयी आपण ही माहिती बघत आहोत. त्यानंतर ही सर्व जी माहिती आहे तर ती कॉमन असणार आहे सर्व याच्यासाठी. तर आपल्याला जर इतर कंपनीची जर माहिती हवी असेल तर आपण खाली आम्हाला कमेंट करू शकता. आपण त्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन कशा प्रकारे माहिती शोधायची, कशा प्रकारे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा, ही संपूर्ण जी माहिती आहे तर ते आपण लाईव्ह प्रोसेसमध्ये दाखवून देऊ. जसे की आता हे सध्याला आपण कंपनी म्हणजे टॉपच्या कंपन्या आहे तर त्यांच्याविषयी त्यांचे मटेरियल कोण पुरवतं, त्याचबरोबर त्यांचे मटेरियल कुठल्या कुठल्या कंपनीचे आहे तर ही संपूर्ण जी माहिती आहे तर त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. तर टाटा कंपनीच्या कंपोनंट म्हणजे जे सामा साहित्य भेटतं आपल्याला सोलार पंपाचं तर त्यामध्ये कंट्रोलर म्हणजे स्टार्टर, त्यानंतर पाईप भेटतो आपल्याला मो सोलार पंपासाठी जे पंप आहे तर त्यासाठी लागणारा पाईप असतो पाण्याचा. त्यानंतर केबल रोप म्हणजे मोटर सोडण्यासाठी आपल्याला जी दावे किंवा मग वायरपची जी आवश्यकता राहावं लागते तर ते त्या कंपनीद्वारे प्रोव्हाइड केलं जातं. त्यानंतर जे स्ट्रक्चरवरती आपल्याला ज्या स्ट्रक्चर असतं स्टीलचं किंवा असो लोखंडाचं असो त्यावरती ज्या प्लेट बसवायच्या असतात तर ते स्ट्रक्चर देखील टाटा कंपनीच पुरवत असते. यामध्ये जवळपास सत्त्याण्णव हजार solar pump जे आहे तर ते टाटा कंपनीने आतापर्यंत लावलेले आहेत. तर हायेस्ट रेकॉर्ड जे आहे तर ते टाटा कंपनीचं आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांचे फर्स्ट प्रेफरन्स हा टाटा कंपनीला असतो. आपण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांसोबत कॉन्टॅक्ट करून त्यांचे अनुभव घेऊन जे आहे तर या कंपनीविषयी जी माहिती आहे तर ते शेतकऱ्यांना देत आहोत. त्यानंतर दुसरी कंपनी जी आहे तर ती इकोजेन कंपनी आहे. तर मित्रांनो, ही जी कंपनी आहे तर ही कंपनी स्वतःचं सर्व जे मटेरियल असतं, कंट्रोलर, त्याचबरोबर पंप, स्ट्रक्चर, त्यानंतर ज्या प्लेट्स असतात, तर हे सर्व प्रोसेस जे आहे तर हे स्वतः म्हणजे मटेरियल आहे तर ते स्वतः प्रोव्हाइड करत असतात. आणि यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी स्वतः देखील इकोजेन कंपनीचा जो पंप आहे तर तो वापरत आहे. यामध्ये फोर जी नेटवर्क आहे. त्याचबरोबर आपल्याला ऑन ऑफची जी सिस्टीम आहे सोलार पंपची तर ती मोबाईलद्वारेच करते. ते आता हे सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वात फास्ट प्रोसेस जी मटेरियलची प्रोसेस आहे किंवा जी पुढील प्रोसेस आहे मटेरियल प्रोव्हायडिंग, फिटिंग वगैरे, तर ही कंपनीची एकदम टॉप लेवलची जी आहे तर ती प्रोसेस आपल्याला मध्ये आढळून आलेली आहे प्रोसिजर. तर यामध्ये लवकरात लवकर आपण पंप सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला जे मटेरियल आहे तर ते भेटतं. त्यानंतर जे कस्टमर केअर सर्व्हिस आहे, जर आपल्याला मटेरियलला काही आलं किंवा काही आलं नाही, काही फुटतूट झाली तर याबद्दल देखील आपल्याला जो सपोर्ट आहे कस्टमर केअरचा तो देखील जो आहे तर तो लवकरात लवकर भेटतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचे जे पाण्याची जी प्रेशर वगैरे आहे तर ते एकदम मापात आणि प्रमाणात आहे. जसे की आपल्याला पाणी भरण्यासाठी हवं असतं तर त्याप्रमाणे जे पंपाचं प्रेशर आहे तर त्या म्हणजे देत आहेत पंप. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा जो रिव्ह्यू आहे तर तो आपण आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे संपूर्ण, यासोबत मटेरियल वगैरे कसं आहे, पाणी प्रेशर काय आहे, तर ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यानंतर एक आहे ते सोलार पंपाची कंपनी स्पॅन solar pump. तर स्पॅन solar pump देखील जो आहे तर तो चांगली कंपनीचा म्हणजे चांगली कंपनी आहे. यामध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी गेल्या वेळेस जे solar pump निवडले होते त्यामध्ये स्पॅन कंपनी देखील जे आहे तर ते महत्त्वाचा वाटा उचललेला होता. कारण यामध्ये यांचे जे पाणी वगैरे आहे पंपाची तर ते शेतकऱ्याला हवे त्या प्रमाणामध्ये भेटत असते. त्याचबरोबर त्यांचे जे मटेरियल आहे तर ते मटेरियल देखील चांगल्या पद्धतीचं आहे. त्याचबरोबर ते सपोर्ट जे आहे कस्टमर केअर सपोर्ट यांचा जो आहे तर तो कॉन्टॅक्टर्समध्ये दिलेला आहे. तर तो देखील म्हणजे ज्यावेळेला आपल्याला काही गरज पडते तर मटेरियल वगैरे बदलण्याची वगैरे तर ती देखील प्रोव्हाइड केले जातात. कारण साधारण वर्ष दीड वर्षानंतर किंवा काही खराबी आल्यानंतर जे मटेरियल चेंज वगैरे करायला लागते किंवा नवीन घ्यावं लागतं तर या कंपनीचा रिझल्ट देखील चांगला आहे. त्यानंतर आहे गोल्डी सोलार. गोल्डी सोलार आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की कशा प्रकारची कंपनी आहे. तर अतिशय चांगल्या प्रकारे जे पाणी वगैरे आहे तर ते solar pump जे आहे तर तो देत असतो. तर यामध्ये आता काही शेतकरी जे आहेत तर ते नवीन कंपन्या आलेल्या असल्यामुळे ते विचारतात की आयसोल सोलार कसं आहे किंवा ज्या नवीन ज्या कंपन्या आहेत तर ते कशा आहेत. तर मित्रांनो, याच्याविषयी जे आहे तर ते बऱ्याचशा म्हणजे शेतकऱ्यांना माहिती नाही अजून, त्यामुळे जी माहिती आहे तर जशी आपल्याला भेटत तशी आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करू. त्यापूर्वी आपण गुगलवरती जाऊन जे आहे तर ऑफिशियल वेबसाईट असतात ज्या सोलार कंपन्या आहेत त्यांच्या, तर त्या ठिकाणी जाऊन बघू शकता की यांच्या प्लेट्स कुठल्या कंपनीच्या आहेत, त्याचबरोबर त्यांचे कंट्रोलर ज्याला स्टार्टर म्हणतो ते कुठल्या कंपनीचे आहे, पाण्याचा जो पंप आहे तर तो कुठल्या कंपनीचा आहे. तर आपण ही संपूर्ण माहिती डायरेक्ट वेबसाईटवरती जाऊन बघू शकता, जसे की आपल्यासमोर मी दाख दाख दाखवत आहे. तर मित्रांनो, इकोझिंक कंपनीचा अजून एक महत्त्वाचं फीचर की पाण्याचा जो प्रेशर वगैरे कंट्रोलर, तर कंपनीला जर आपण कॉन्टॅक्ट केला तर असं सांगण्यात येतं की आपण याचा जो प्रेशर वगैरे आहे तर तो कंट्रोल करू शकता. कारण ज्यावेळेला मोटरचं स्टार्टर जे आहे तर ते आपल्या मोबाईल फोनशी कनेक्ट होऊन जातो ऑन ऑफच्या बटनावरती. तर त्याच पद्धतीने त्याचे जो पाण्याचा प्रेशर वगैरे आहे तर तो कंट्रोल आपल्याला करता येऊ शकतो. कारण काही वेळेस आपल्याला जर ठिबक सिंचनावर जर मोटर जोडली तर त्या ठिकाणी आपल्याला पाण्याचा प्रेशर कमी लागतो, त्यावेळेला आपण तो प्रेशर जो आहे तर तो ऑटोमॅटिक कमी करू शकता फोनवरती. आणि जर आपल्याला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. माहिती जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.